नमस्कार. आज 29 जानेवारी 2025. मी दिपक जाधव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. बघा, जर तुम्ही माझे मागचे जर 3-4 व्हिडिओ जर बघितले तर त्याच्यानुसार तुम्हाला समजेल की हवामानाचा अंदाज हा मी कसा देतो. तर बघा, मागच्या वेळेस देखील सगळ्या हवामान अंदाजकांनी आणि इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटनी देखील सांगितलं होतं गारपीट होईल. फक्त मीच सांगितलं होतं की गारपीट होणार नाही, घाबरू नका, आणि शेतकरी वर्गाला निश्चिंत आणि निवांत केलं होतं. ह्यावेळेस देखील मागचे 2 व्हिडिओ बघा, म्हणजे आपण जे म्हणतो की मागचे 2 व्हिडिओ जर बघितले ते आधीच सांगितलं होतं की जिल्ह्यात पावसाची शक्यता नाही, राज्यात कुठेतरी तुरळक होऊ शकतो, मात्र आपल्या जिल्ह्यात पावसाची शक्यता ही नव्हती. तर बघा, हे सांगताना आनंद वाटतो की 100 व्हिडिओ आपले 100 ते 110 व्हिडिओ होत आले. 110 व्हिडिओमध्ये तुम्ही खूप सहकार्य केलं आणि 36,000 सबस्क्रायबर आपले आज पूर्ण झाले. तरी पण बघा, तुम्ही जर महाराष्ट्रातल्या इतर हवामान अंदाजकांचे व्हिडिओ जर बघितले तर त्यांचे 3 व्हिडिओ मागचे बघा, त्यांनी काय सांगितलं होतं. त्यांनी असं सांगितलं होतं की गारपीट होणार, धोधो पाऊस येणार. काहींनी असं सांगितलं होतं की जोरदार पाऊस येणार. मी कुणाचं नाव या ठिकाणी मेन्शन करत नाही, परंतु तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याच्यानुसार अंदाज येईल. आणि त्यांनी कुठल्या यानं सांगितलं होतं माहिती नाही, पण एक माझा जो अभ्यास आहे, माझे मॉडेल, त्यानुसार मी सांगितलं होतं की पावसाची शक्यता ही नाही आहे. कारण मागचे माझे 2 व्हिडिओ बघा आणि त्यांचे पण 2-2 व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल कोणी काय सांगितलं होतं. आणि असं असून देखील मी ही जी हवामानाची अंदाज, मी कृषी पदवीधर असून शेतकरी 2012 पासून शेती सल्ला देतो आणि असं असताना एक व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून हजारो मित्र त्या ठिकाणी, जसं म्हणतो ना की भगवद्गीता सांगते की लोकसंग्रह करा, लाखो मित्र जमवले आणि त्याच्यातून निस्वार्थ हा हवामान अंदाज आणि पीक सल्ला देण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, मी जे पीक सल्ले देतो, मी माझ्या शेतीमध्ये जे औषधं वापरले तेच त्या ठिकाणी सांगतो. त्यामुळे कुठल्याच कंपनीचा कुठल्या याच्याशी आपला संबंध त्या ठिकाणी दूरदूरचा देखील नसतो. आणि कदाचित त्या कंपनीला नंतर माहिती होतं की दीपक भाऊने आपलं प्रॉडक्ट सिलेक्ट केलं. म्हणजे मी माझ्या शेतीत वापरतो, कारण मीच शिमला, टमाटे सगळे पिकं घेतो. बरं, असू द्या. मला हे सांगायचं आहे की जर जे लोक कुठलाही शास्त्रीय अंदाज देतात, कुठलाही मॉडेल तुम्हाला कधीच सांगत नाही, मी सगळे मॉडेल देखील या ठिकाणी सांगतो, कुठल्या मॉडेलमध्ये सर्च केलं ते सांगतो. परंतु बघा, आपले लोक चॅनल सबस्क्राईब करत नाही, कारण मी कुठल्याच व्हिडिओमध्ये सांगत नाही. लोक सांगतात की व्हिडिओ संपला की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, अशा गोष्टी सांगतात, पण मी कधीही सांगत नाही आणि सांगितलं नाही. फार तर फार टेक्स्ट मेसेजमध्ये मी सांगितलं असतं की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे मेसेज तुमच्यापर्यंत जातील. परंतु जे लोक फेक अंदाज देतात, गारपीट होईल हे सांगतात, त्या लोकांचे लाखो सबस्क्रायबर आहेत. म्हणजे दुर्दैवाची गोष्ट त्या ठिकाणी म्हणावी लागेल, पण ठीक आहे, हळूहळू आपले लोक वाढतील. लोकांना ज्या ठिकाणी समजेल की दिपक जाधव शास्त्रीयरित्या आणि अंदाज देतो, हे देखील तुम्हाला एक महिन्यात समजलं असेल की लोकांनी काय सांगितलं होतं आणि मी काय सांगतोय. मी एक शेतकरी या नात्याने कमीत कमी असा अंदाज देतो की तो अंदाज हा शेतकरी वर्गाला म्हणजे घाबरून जाणार नाही शेतकरी वर्ग. आणि तो दुसरा जो आहे तो सत्य अंदाज देण्याचा प्रयत्न करतो, खरोखर गारपीट झाली नाही. आणि आता देखील पुढचा असा अंदाज असेल तो आपण इंग्लंडच्या ब्रिस्टन युनिव्हर्सिटीनं सांगितलं होतं की जे मागच्या वर्षी जो अहवाल दिला त्यांनी सांगितलं की जो CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण इतकं वाढतंय तर 2100 वर्षामध्ये मागच्या 100 वर्षाचा जो इतिहास आहे म्हणजे जो डेटा जमा करायला लागला जग जोपर्यंत किती टेम्परेचर आहे पृथ्वीचं, तर त्याच्यामध्ये 2024 हे साल सगळ्यात गरम होतं, सगळ्यात हाय टेम्परेचर त्या काळात होतं. थरचं जे वाळवंट आहे तिथं 58 अंश सेल्सिअस इतकं तापमान झालं होतं. म्हणजे बघा किती टेम्परेचर गरम होतं. त्याच्यानंतर जो ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या महिन्यामध्ये ऊन कमी असतं, परंतु डिसेंबर महिना मागचा 2024चा सगळ्यात गरम होता आणि यंदा देखील टेम्परेचर हे अधिक राहण्याची शक्यता आहे. बघा मी आधीच सांगितलं हवामानाचा अंदाज सांगताना की पुढचा अंदाज कसा असतो तो मी सांगतो आणि थोडं कांद्याच्या बाबतीत देखील बोलायचं आहे मला, त्याबद्दल देखील सांगतो. बघा <clears throat> की हे जर बघितलं की या विषुववृत्तीय भागात जोरदार त्या ठिकाणी उष्णता असते आणि त्याचा परिणाम हा तापमान वाढीत होत आहे. बघा 4 दिवसापासून शेतकऱ्यांचे कॉल येत आहे की भाऊ टेम्परेचर इतकं वाढलं की UV index extreme लेवलला गेला, 9 ते 10 पर्यंत एक्स्ट्रीम इतक्या हाय टेम्परेचर झाला की त्याच्यामुळे द्राक्ष बागाचे 10 ते 20% नुकसान त्या ठिकाणी भाजले द्राक्ष. तर हा त्या ठिकाणी हा कुठेतरी ह्या महिन्यात कधी असं होतच नव्हतं की जानेवारी डिसेंबरमध्ये कधी एवढं टेम्परेचर हाय व्हायचं. हा कुठेतरी जागतिक तापमान वाढीचाच परिणाम त्या ठिकाणी म्हणावा लागेल. बघा त्या ठिकाणी जर तसं बघितलं तर हे तापमान दिवसेंदिवस वाढतच चाललंय. जी युरोपची जलवायू प्रदूषण जी संघटना आहे, जलवायू म्हणजे याच्यावर अभ्यास करणारी ॲटोमॉस्फेअर, त्या युरोपच्या कोपर्निकस संस्थेनं असा अहवाल दिला होता की मिथेनचं प्रमाण वाढतंय आणि 1.5 अंश सेल्सिअसने तापमान त्या ठिकाणी वाढतंय, संपूर्ण जगाचं तापमान वाढतंय आणि याला कुठेतरी ग्रीन हाऊस गॅसेस आपण जे म्हणतो की कार्बन डायऑक्साईड किंवा क्लोरोफ्लोरोकार्बन, मिथेन, नायट्रस ऑक्साईड, पाण्याची वाफ, हे जे यांचं आवरण जे पृथ्वीवर भोवती असतं आणि ओझोन वायू सगळ्या वरच्या लेवलला, तर यांचं कुठंतरी प्रमाण वाढत चाललंय आणि ओझोन लेअर कमी होत चाललंय. हे जे ग्रीन हाऊस गॅसेस वाढत आहे हे ग्रीन हाऊस गॅसेस वाढताना होतंय काय की पृथ्वीचं टेम्परेचर, ओझोन वायूचं लेअर कमी होऊन पृथ्वीचं टेम्परेचर वाढतं आणि असं होत असताना संपूर्ण जर बघितली शेती डिस्टर्ब झाली आपल्याकडे. बघा आत्ता काय झालं की इतका पाऊस उशिरापर्यंत चालला, कांद्याचे रोपं पूर्ण खराब झाले, शेतकऱ्यांनी ते उशिरा टाकले आणि कांद्याच्या लागवडी ह्या अजून काही ठिकाणी चालू आहे. तर त्या ठिकाणी कोणची काळजी घ्यावी हे देखील मी या ठिकाणी व्हिडिओ सांगणार आहे तुम्हाला. तर हे सांगताना बघा आधी पावसाचा अंदाज सांगतो. तर मी जसं सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, लोक काही सांगू, कोणता अंदाजात सांगितलं की पाऊस असा होईल, लोकांनी एवढे कॉल केले की भाऊ हा सांगतोय असा पाऊस कोसळणार आहे. त्यामुळं हा अंदाज लक्षात घ्या माझा की साधारणपणे 29 तारीख 30-31 क्लिअर वातावरण आहे आपल्याकडे. 1 ते 5 फेब्रुवारी ह्या दरम्यानमध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कुठलीही नाही. त्यामुळे शेतकरी वर्गाने, द्राक्षाच्या जो शेतकरी त्यांनी चिंता करू नका, मी हेच सांगतो. कुठलीही त्या ठिकाणी पावसाची शक्यता नाही. ज्या ठिकाणी कांदे काढण्याचे कामं चालू आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी चिंता करू नका. मला अनेक एक्सपोर्टर लोकांचे कॉल आले की भाऊ खुड्याचं हार्वेस्टिंग चालू आहे तर काय करायचं. म्हणलं कुठल्याही स्वरूपामध्ये खुडे बंद करायचे काम तुमचं त्या ठिकाणी नाही आहे, कारण पावसाची शक्यता ही अजिबात नाही आहे. आणि कांद्याचे व्यापारी म्हणजे खळ्यावरचा माल पडलेला असतो, त्यामुळं कुणीही चिंता करू नका, व्यापारी वर्गानेही चिंता करू नका आणि शेतकरी वर्गानेही चिंता करू नका, एक्सपोर्टर लोकांनी देखील चिंता करू त्या ठिकाणी नका, कारण पावसाची शक्यता अजिबात नाही आहे. म्हणजे लॉंग वेदर आमच्या ज्या मॉडेल होतं, जे BOMच्या याच्यावर मॉडेलच्या फॉरकास्टनुसार सांगतं की पावसाची शक्यता ही नव्हती. लोक कुठंतरी काहीतरी ॲनिमेटेड एखाद्या ॲप पाहून सांगतात की पाऊस येतो. हे ॲप मॅन्युअली ऑपरेटिंग असतात त्या ठिकाणी, ते आज जर 30% दाखवतं, उद्या 20% होतं, परत 40% होतं, त्यामुळे तसं नसतं ते. हा अंदाज हा ज्या लोकांनी सांगितला असेल त्या ॲपवरून सांगितला, म्हणून तो अंदाज त्या ठिकाणी त्यांचा चुकलाय. ते लोक आता परत व्हिडिओ देऊन टाकू राहिले की पाऊस नाहीये, म्हणजे मी ते आधीच सांगत होतो. बरं असू द्या. आता बघा साधारणपणे जो हा हवामानाचा अंदाज झाला, पाऊस नाही, त्यामुळे तुम्ही निश्चिंत आहे त्या ठिकाणी. परंतु आता बघा कांद्याच्या ह्याच्यावरती मी आज या ठिकाणी बोलतो. तर बघा की एकतर कांद्याच्या लागवडी ह्या उशिरा झाल्या आणि कांदा पीक, हरभरा आणि गहू हे पीक असं आहे की ह्या पिकांना साधारणपणे थंडी लागते आणि थंडीमध्ये थंडी जर 2 महिने साधारण 60 दिवसापर्यंत थंडी असली तर कांदा पीक व्यवस्थित येतं, ॲव्हरेज देतं. त्यामुळे आता बघा एक तर थंडी कमी झाली आपल्याकडे, अचानक टेम्परेचर वाढलंय, त्यामुळे इथून ते साधारणपणे इथपासून म्हणजे आजपासून 29 तारखेपासून तर पुढच्या 15 फेब्रुवारीपासून पर्यंत कसे टेम्परेचर असेल तर मी स्क्रीनवर देखील ते टाकतो, त्याच्यानंतर ते एडिटिंगमध्ये मी ते टाकतो, ते मी ते बघून घ्या त्या ठिकाणी. आता फक्त कांद्याचीच माहिती त्या ठिकाणी देतो.
बघा, साधारणपणे कांदा पिकाला जर तसं बघितलं की लागवड झाली का हा पिरियड वेगळा आहे, टेम्परेचर वाढलंय, कांदे लगेच म्हणजे खते देण्याचं त्याला लगेच तुम्ही नियोजन चालू करा या ठिकाणी. त्याच्यामध्ये खतांची बघा, जर रोग किडींपासून संरक्षण येण्याकरता मी जो माझे कांद्याचे शेड्यूल टाकले बुरशीनाशक वगैरे, ते तुम्ही त्या ठिकाणी फॉलो करा. माझे 4-5 व्हिडिओ आहे, ते काय करा, ज्या माझ्या चॅनलवर जा आणि त्याच्यात कांद्याचे जे जे व्हिडिओ दिसत आहे, 107 व्हिडिओ झाले ना, त्याच्यापैकी 4-5 व्हिडिओ हे कांद्यावर आहे, तर ते व्यवस्थित बघून घ्या त्या ठिकाणी. तर कांद्याचा बघा शेड्यूल आता फॉलो करताना आता काय करा, त्या ठिकाणी कांद्याला 16 अन्नद्रव्य लागतात, आपल्या सगळ्याच पिकांना लागतात 16. त्याच्यामध्ये मेजरली जर बघितलं तर की नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे मोठ्या प्रमाणात लागतं. त्याच्यानंतर 2 नंबर जर बघितलं तर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक. आता शेतकरी इथंच चूक करतो, तो कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक हे खतं त्याला कांद्याला कधी देतच नाही. बघा आता त्याच्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक तुम्ही जर देत नाही त्याच्यामुळे कांद्याची क्वालिटी, फुगवण त्या ठिकाणी ही कमी होते. म्हणून काय करा की पहिल्यांदा जो डोस देणार तुम्ही त्याला तर 14-35-14 जे येतं कुठल्याही कंपनीचं घ्या किंवा 12-32-16, 14-35-14, त्याच्याबरोबर महाजिपमाईट जय किसानचं येतं, त्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक आहे, किंवा कुठल्याही कंपनीचं घ्या, सेकंडरी घ्या, मी काही हीच कंपनी सांगत नाही, कुठल्याही कंपनीचं सेकंडरी मायक्रोन्यूट्रंट कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक. बघा आपले लोक कांद्याला साधारणपणे कॅल्शियम देत नाही, कॅल्शियम हा कुठल्याही स्वरूपातून त्या ठिकाणी जात त्या ठिकाणी नाही. म्हणून एक लक्षात घ्या, कांद्याकरता तुम्ही साधारणपणे कॅल्शियम जे झिपमाईट येतं ते 25 किलो किंवा 50 किलोपर्यंत देखील काही लोक देऊ शकतात, काही अडचण नाही त्याला, एकरी ते द्या किंवा 25 किलो सफिशियंट होतं. 14-35-14 आहे, 12-32-16 आणि 10-26-26 ह्या ज्या ग्रेड आहे ह्या आलटून पालटून त्या ठिकाणी तुम्ही आता वापरा. आणि बघा नायट्रोजन कांद्याला सुरुवातीला कमीच द्या, म्हणजे वाढ होते त्याच्यामुळे. परंतु ह्या ज्या खादी 14-35-14 किंवा 12-32-16, 10-26-26 ह्या खादी वापरा. आणि प्रत्येक पाण्याला तुम्ही त्या ठिकाणी जर वाटलं तुम्हाला वातावरण खराब झालं आणि कांद्याच्या पोग्यामध्ये जर मावा असेल तर त्या ठिकाणी कीटकनाशक देऊन त्या ठिकाणी तो नियंत्रित करा. आपल्या शेड्यूलनुसार त्या ठिकाणी वापरा किंवा तुमच्या शेड्यूलनुसार वापरा, पण व्यवस्थित. फारसे महागडी कीटकनाशकं वापरण्याची गरज नाही. मेरिवान आहे, कॅब्रिओ टॉप आहे, सिविक Z78 आहे, साप आहे, ह्या ज्या पावडरी तुम्ही वापरल्या तरी कांदे हे सुरक्षित असतात. खूपच वातावरण खराब असलं तर त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो, परंतु जर टेम्परेचर वाढलं तर एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो की कांद्याच्या बाबतीत सगळे स्प्रे तुम्ही कधी घ्या, एकतर सकाळी 9च्या आत घ्या, सकाळी लवकर सुरुवात करायची, 6 वाजता, 9च्या आत स्प्रे आटपला पाहिजे, किंवा एकतर 4 नंतर 4:30 नंतर तो स्प्रे घ्या. त्याचं कारण असं की तुम्ही जे PGR वापरणार आहे त्याच्यामध्ये पोषक टाकणार आहे ते हे पोषक कांद्याच्या पाथीवरती कमीत कमी ते एक 5 मिनिटं तरी राहिले पाहिजे आणि ते शोषून घेतात आणि त्याचा रिझल्ट येतो. म्हणजे तुम्ही बघा, बागाला जसं ESS देता, ESS रात्रीच काय येतं तुमच्याकडे, तर इतके मायक्रोन पार्टिकल्स असतात त्याचे दवबिंदूचे की ते उडल्यानंतर त्या द्राक्षावरती साचतात. मायक्रोन ते आपल्या डोळ्याला पण दिसत नाही, कुठंतरी हात फिरवल्यानंतर वाटतं की काहीतरी त्याच्यावर उडलेलं आहे. त्यावेळेस ते का देतात, तर ऑब्झॉर्प्शन होतं रात्री. आणि दिवसा जर दिलं तर एका सेकंदाच्या आत त्याचं या टेम्परेचरमुळे त्याची वाफ होऊन जाईल, त्याच्यामुळे त्या मॉलिक्युलचे रिझल्ट येणार नाही तुम्हाला. त्याच्याकरता कांद्याचे स्प्रे एक 9च्या आत आटपा किंवा 4 नंतर द्या, म्हणजे कांद्यावरती व्यवस्थित त्याचे परिणाम तुम्हाला त्या ठिकाणी येतील. हा एक गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, एक तर कांद्याच्या लागवडी उशिरा झाल्या, उशिरा झाल्यामुळे आता काय करा की तुम्ही कांद्याला काय PGR वापरायचे बघा, आता मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. कांद्याला मी त्या जे इंडिकेमचं पी बुस्टर त्या ठिकाणी सांगितलं जे ते फॉस्फरस पोटॅशियम ते घ्या, त्याच्याबरोबर एखादं सीवीड घ्या, कुठलेही घ्या, मी बायोविटा वापरतो ते घ्या, स्वस्त येते, कारण एवढं स्वस्त मार्केटमध्ये मला वाटतं नाही आहे कोणतं, ते घ्या. आणि एक मी माझ्या मित्रांनी मागच्याच याच्यात प्रयोग केला, त्यांचे 160 क्विंटल एकरी ॲव्हरेज निघालं. तर केन बुस्टर जे येतं ते देखील एक स्प्रे झाला माझा, ते तसं त्यांनी त्या मला वाटतं पाटील बायोटेकचं का काहीतरी आहे ते, तर त्याच्यामध्ये Z plus Z त्याचं ह्या मार्किंगचं एक नवीन आलं ते वापरा. तर मी स्वतः रिझल्ट पाहिले त्याचे, माझ्या देखील याच्यावर पाहिले आणि त्यांच्या देखील प्लॉटवर बघितले. तर साधारणपणे 200 लिटरला 1 लिटर, 200 लिटर पाण्याला 1 लिटर घ्या, त्याच्यात बायोविटा 500 मिली घ्या, पी बुस्टर त्याच्यामध्ये 1 किलो घ्या आणि एखादं बुरशीनाशक घेऊ शकता, एखादं कीटकनाशक. अशा पद्धतीने एक्सप्रेस सायंकाळी द्या, कांद्याला जोरदार कांदे सुटतील तुमच्याला. कांद्याची वाढ पाथी ज्या म्हणते आपण 6-6 10-10 पाथी त्या ठिकाणी निघतील. केन बुस्टर हे त्या कंपनीनं संशोधित असं केलेलं आहे की ऊसाकरता केलंय बघा, ऊसाचे केन निघण्याकरता त्या ठिकाणी वाढ होण्याकरता ह्या सगळ्या गोष्टी याच्याकरता त्यांनी केलंय, तर ते वापरा. म्हणजे कुठले तरी आणि टेम्परेचर वाढल्यामुळे तुम्हाला सीवीड कांद्याला हे द्यावाच लागेल. आणि एक काम करा, कुठल्याही प्रकारचं ॲमिनो ॲसिड देऊ नका. ॲमिनो ॲसिडचे स्प्रे जर गेले तर साधारणपणे कांद्याला डोंगळे निघतात, म्हणून ॲमिनो ॲसिड कमीत कमी द्या. सीवीडचा वापर त्या ठिकाणी कांद्याला त्या ठिकाणी करा. त्यामुळे कांदे हे नियोजन करा आणि कांदे हे फास्ट थोडेसे अपटेक करा, स्प्रे घ्या, त्याला PGR पोषक द्या, ह्या सगळ्या नियोजन त्या ठिकाणी करा. आणि पाणी देखील कांद्याला जास्त अंतराने देखील देऊ नका आणि जास्त ओलपर ठेवू नका, वापसा कंडिशनमध्येच राहू द्या कांदे. हा अंदाज शेतकरी बांधवांनी लक्षात घ्या. दुसरा असं बघा की हवामानाचा अंदाज देखील सांगितला आहे, पाऊस नाही त्यामुळे निश्चिंत राहा. दुसरं असं की त्या ठिकाणी मी जो काही जे जलवायू परिवर्तनाचे जे मुद्दे सांगितले ते सगळ्यांनी फॉलो करा, त्या ठिकाणी सगळ्यांनी ते अंमलात आणा. म्हणून ह्या गोष्टी सांगताना आम्हाला देखील मी हवामान साक्षरता चळवळ आपली, म्हणून तुम्हाला हे सगळे मॉडेल आधारित सगळ्या गोष्टी, एल निनो काय, ला निनो काय, MJO phase काय, WD काय, म्हणजे ह्या गोष्टी कन्सेप्ट शेतकऱ्यांना समजल्या पाहिजे, शेतकऱ्यांच्या मुलांना समजल्या पाहिजे, म्हणून माझी धडपड असते त्या ठिकाणी. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर सबस्क्राईब करा. आपले शेतकरी काय असतं माहिती का, घरात कोणीतरी मी जवळपास माझ्याकडे 900 व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि माझे व्हिडिओ त्या एकदा बनला की एडिटिंग केला, अपलोड केला की तो छोटीशी माहिती टाईप करतो आणि तो सेंड करून देतो. त्याच्यामुळे लोकांना तो व्हिडिओ त्यांच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून जातो, परंतु ते त्या ठिकाणी सबस्क्राईब चॅनल काही करत नाही. आणि एवढी सुंदर माहिती बघा, हवामानाचे अंदाज, कांद्याबद्दल काळजी किंवा इतर पिकांची, इतर भागामध्ये देखील दुसऱ्या पिकांची काळजी त्या ठिकाणी घ्या तुम्ही, कारण टेम्परेचर हे दिवसेंदिवस आपल्याला वाढत त्या ठिकाणी जाणार आहे, म्हणून लक्षात घ्या. द्राक्ष बागायतदारांनी देखील पुढच्या वर्षापासून किंवा आता देखील सावध व्हा. बागावर ज्या ठिकाणी कापड टाकायचं असेल तर कापड टाकून घ्या. क्लायमेट असंच राहणार आहे, इथून पुढे क्लायमेट हे वाढत जाणार आहे, पण ते कमी होणार नाही. त्यामुळे यंदाचा उन्हाळा देखील ला निनाचा प्रभाव देखील असला तरी पण 40+ टेम्परेचर राहणार आहे. 15 फेब्रुवारी नंतर तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसते, लक्षात घ्या मॉडेल आधारित. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. मार्चमध्ये हाय टेम्परेचर यावर्षी देखील राहणार आहे, हा अंदाज त्या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.